नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. नुकत्याच सुरू झालेल्या पावसाची मजा लुटण्यासाठी घेऊन आली आहे एक छानशी कविता. नाव आहे मेघ. निळ्याभोर आकाशात काळा कापूस जणू पिंजलाय. निळ्याभोर आकाशात काळा कापूस जणू पिंजलाय. याच्या अशा पिंजण्याने दिवसाच काळोख दाटलाय. धावत सुटलेत हे काळे मेघ होऊन अश्वावर स्वार. धावत सुटलेत हे काळे मेघ होऊन अश्वावर स्वार. भेटीला यांच्या समजत नाही कोण आसुसलंय फार. भेटीला यांच्या समजत नाही कोण आसुसलंय फार. माती नदी नाले ओढे विहिरी आणि तळे. माती नदी नाले ओढे विहिरी आणि तळे यांच्याच भेटीला जणू उतावीळ होऊन धावत सुटलेत हे चोहीकडे. काहीच वेळात झेप घेतील प्रिय धरतीकडे. काहीच वेळात झेप घेतील प्रिय धरतीकडे. या साऱ्यांच्या भेटीचा सोहळा होईल साजरा मग खास. जोडीला यांच्या असतील कडाडणाऱ्या विजा आणि मेघांचा उत्कट गडगडाट. जोडीला त्यांच्या असतील कडाडणाऱ्या विजा आणि मेघांचा उत्कट गडगडाट. या सोहळ्याची सांगता होईल बरसण्याने. ह्या सोहळ्याची सांगता होईल बरसण्याने. बेभान होऊन ते मेघ बरसतील धरतीवर आवेगाने. बेभान होऊन ते मेघ बरसतील धरतीवर आवेगाने. पृथ्वीवरची मृदा मग गंधित होईल हर्षाने. पृथ्वीवरची मृदा मग गंधित होईल हर्षाने. यांच्या अशा मिलापाने व्यापेल सारा आसमंत मृदुगंधाने. यांच्या अशा मिलापाने व्यापेल सारा आसमंत मृदुगंधाने. उन्हाच्या काहिलीने तासलेले जीव आता होतील तृप्त चित्त. उन्हाच्या काहिलीने त्रासलेले जीव आता होतील तृप्त चित्त. चातकाच्या चोचीतही पडतील मग आता थेंब अमृताचे थंड थंड. चातकाच्या चोचीतही पडतील मग आता थेंब अमृताचे थंड थंड. असेच आता दाटतील मेघ ज्येष्ठात नि आषाढात. असेच आता दाटतील मेघ ज्येष्ठात नि आषाढात. धुवाधार बरसतील पृथ्वीवर श्रावण भाद्रपद होईस्तवर पार. धुवाधार बरसतील पृथ्वीवर श्रावण भाद्रपद होईस्तवर पार. आनंदाने धरती मातेच्या कुशीत मग बहरतील पिके हिरवीगार. आनंदाने धरती मातेच्या कुशीत मग बहरतील पिके हिरवीगार.
असेच उत्कट प्रेम माणसा माणसात रुजावे. असेच उत्कट प्रेम माणसा माणसातही रुजावे. त्यांच्या उत्कट भेटींनी त्यांचे आयुष्यही फुलावे. त्यांच्या उत्कट भेटींनी त्यांचे आयुष्यही फुलावे. धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा.